आज दिवसभरातला पहिला महत्त्वाचा आणि मोठा मुद्दा, घर घेणं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि त्यासाठी तो अहोरात्र झटतही असतो. रक्ताचा घाम करत प्रत्येक जण आपल्या हक्काच्या निवाऱ्यासाठी पैन पै जमा करत असतो. आपलं स्वप्नांचं घर घेताना एक प्रक्रिया असते, जसं की खरेदी, रजिस्ट्रेशन आणि यासाठी चांगलाच खर्चही येतो. तो खर्च सुरुवातीला आपण पाहणार आहोत. तर साधारणतः हा खर्च जो आहे तो नेमका काय आहे ते आपण समजावून घेऊयात. फ्लॅटची किंमत जर पंचवीस लाख रुपये इतकी असेल त्यासाठी तुम्ही स्टॅम्प ड्युटी सात टक्के म्हणजे एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये मोजत असतात. रजिस्ट्रेशनचे चार्जेस त्यासाठी तीस हजार रुपये, इतर चार्जेस पंधरा हजार, एकूण अतिरिक्त खर्च पंचवीस लाखाच्या घरावरती होत असतो तो म्हणजे दोन लाख वीस हजार रुपये. तीस लाखाचं जर घर तुम्ही खरेदी करत असाल, फ्लॅट खरेदी करत असाल, स्टॅम्प ड्युटी लागते सात टक्के, दोन लाख दहा हजार इतकी, तीस हजारांचं रजिस्ट्रेशन चार्जेस, इतर चार्जेस पंधरा हजार, दोन लाख पंचावन्न हजार रुपये हा अतिरिक्त खर्च तीस लाखांवर तुम्हाला करावा लागतो. जर तुम्ही पस्तीस लाखांचं घर घेताय तर तीच स्टॅम्प ड्युटी वाढून दोन लाख पंचेचाळीस हजार इतकी होताना दिसून येते. रजिस्ट्रेशन चार्जेस आहेत तीस हजार रुपये, इतर चार्जेस पंधरा हजार, एकूण अतिरिक्त खर्च वाढत असल्याचं दिसतंय. चाळीस लाखाच्या फ्लॅटवरती स्टॅम्प ड्युटी दोन लाख ऐंशी हजारांची, पन्नास लाखाच्या फ्लॅटवरती तीन लाख पन्नास हजारांची, साठ लाखाचा फ्लॅट असेल तर चार लाख वीस हजार रुपये स्टॅम्प ड्युटी आणि असा एकूण खर्च चाळीस लाखावर अतिरिक्त खर्च होतोय तुमचा तीन लाख पंचवीस हजारांचा, पन्नास लाखावरती तीन लाख पंच्याण्णव हजारांचा, साठ लाखापर्यंत जर तुमची रक्कम गेली तर चार लाख पासष्ट हजार हा एकूण अतिरिक्त खर्च तुम्ही त्यासाठी मोजत असता. आता हा जो काही खर्च तुम्ही पाहिला हा तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य टॅक्स भरणाऱ्या नागरिकांना लागतो. मात्र आज जी बातमी समोर आलेली आहे त्यानंतर एकच खळबळ उडाली आहे आणि राजकारण्यांसाठी खरेदीचे नियम वेगळे आहेत की काय हा प्रश्न प्रत्येक सर्वसामान्याच्या मनामध्ये खतखत करत असणार. कारण ही बातमी आहे राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या पुत्रासंदर्भातली. पार्थ पवार यांच्या अमिडिया होल्डिंग्ज एल एल पी कंपनीनं तब्बल अठराशे कोटी रुपये बाजारभाव असलेली जमीन ही केवळ तीनशे कोटी रुपयांमध्ये विकत घेतल्याचा गंभीर आरोप करण्यात आलेला आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अंबादास दानवे हे आक्रमक झालेले असून त्यांनी या प्रकरणी संताप व्यक्त केलेला आहे.
व्हॅल्युएशन पुण्यातलं जर चाळीस एकर जमीन कोरेगाव पार्क सारख्या भागातली असेल तर त्याचं व्हॅल्युएशन मिनिमम अठराशे कोटी येतं, मिनिमम. मॅक्झिमम ते अडीच हजार तीन हजार कोटी पण जातात, पण अठराशे कोटी. मग यांनी किती व्हॅल्युएशन दाखवलं? तीनशे कोटी. आणि रजिस्ट्री किती रुपयात झाली? पाचशे रुपयाच्या बॉन्डवर.
आम्हाला सांगा की समजा महाराष्ट्राची जमीन जरी घेता आली तरी रेडी रेकनर रेट लावावा लागतो. याने जर जमीन केली तर त्याला पंच्याहत्तर टक्के नजराणा भरावा लागतो. परंतु हे सगळं प्रकरण गोंधळाचं आहे, भ्रष्टाचाराचं आहे, गैरव्यवहाराचं आहे. आणि सत्ताधारी परवाच्या दिवशी अजितदादा बोलले शेतकऱ्यांना तुम्हाला सगळं फुकट लागतं, फुकट लागतं, फुकट लागतं. तुम्हाला का फुकट लागतं? अठराशेची जमीन तीनशे कोटीत का लागते?
दरम्यान पार्थ पवार यांना सरकारी जमीन महार वतनाची जमीन म्हणून शीतल तेजवानी यांनी विकल्याची माहिती मिळते. आज घडलेल्या प्रकरणासंदर्भात lokshahi marathi सगळ्यात सविस्तर असा खुलासा या घडीला करते की हे प्रकरण काय, तर त्या कोण आहेत ते देखील आपण यावेळेला पाहणार आहोत. तर शीतल तेजवानी कोण यावर आधी एक नजर. तर शीतल तेजवानी पिंपरीच्या रहिवासी आहेत. शीतल तेजवानी आणि पती सागर सूर्यवंशींवर फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत. मग शेतकऱ्यांची फसवणूक केल्याप्रकरणी देखील त्यांच्यावरती दोन गुन्हे, सेवा विकास सहकारी बँकेची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी देखील त्यांच्यावर गुन्हा, बँक फसवणूक प्रकरणी शीतल तेजवानींना अटकही झालेली होती. तर शीतल तेजवानींविरोधात सी I D आणि ईडी कडून या आधी कारवाई झालेली आहे. तर आता बरं धक्कादायक माहिती महाराष्ट्रासमोर आम्ही मांडतोय जी समोर येते, कारण पार्थ पवार यांच्या अमिडिया कंपनीनं खरेदी केलेली ही जमीन महारवतनाची नाहीये, राज्य सरकारच्या मालकीची आहे. राज्य शासनानं केंद्राला ना ती भाड्याला दिलेली होती. अनेक वर्षांपासून केंद्राकडे ही जागा भाड्यानं आहे. एकोणीसशे पंचावन्न मध्ये ही महारवतनाची जागा वतन खालसा झाल्यानंतर राज्य शासनाची जागा झाली. मात्र इतर हक्कांमध्ये काही वतनधारकांची नावही राहिली. त्यामुळे दोन हजार आठ रोजी शीतल तेजवानी यांनी इतर हक्कातील वतनधारकांनी पॉवर ऑफ अटर्नी घेतली आणि या पॉवर ऑफ अटर्नीच्या जोरावर शीतल तेजवानी यांनी पार्थ पवार जमीन खरेदीचा व्यवहार केला. मात्र मार्केट या जागेची किंमत अंदाजे अठराशे कोटी रुपयांच्या वर आहे. बरं, या जमिनीच्या प्रॉपर्टी कार्डवर आणि सातबाऱ्यावरती मुंबई सरकार अशी मालक म्हणून नोंद आहे. तर मागील अनेक वर्षांपासून जमीन केंद्र सरकारच्या बॉटॅनिकल सर्वे ऑफ इंडियाच्या ताब्यात आहे आणि त्यामुळे पॉवर ऑफ अटर्नीच्या जोरावर शीतल तेजवानी यांनी पार्थ पवार यांच्यासोबत केलेला जमीन खरेदीचा व्यवहार हा चुकीचा ठरतो आणि त्यामुळे राज्य शासनाची फसवणूक केल्याचं दिसतंय. दोन हजार पंचवीस मध्ये आलेल्या नवीन दुरुस्ती कायद्यानुसार राज्य शासनाच्या जमिनीची खरेदी विक्री केली जाणार नाही असं स्पष्ट करण्यात आलेलं आहे आणि त्यात त्यामध्ये पार्थ पवार यांनी खरेदी केलेल्या जागेचा देखील समावेश आहे. विरोधकांच्या आरोपानंतर जेव्हा हे प्रकरण तापायला लागलं तेव्हा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी देखील या प्रकरणाची तातडीनं दखल घेतलेली आहे. आता या संपूर्ण प्रकरणाची तपासणी करण्यासाठी चौकशीचे आदेश मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिले.
सगळी माहिती मी मागवलेली आहे. महसूल विभाग असेल, I ji R असेल, लँड रेकॉर्ड्स असतील, या संदर्भातली सगळी माहिती मी मागवलेली आहे. या संदर्भातले योग्य ते चौकशीचे आदेश देखील मी दिलेले आहेत आणि ही सगळी माहिती आणि जी काही प्राथमिक चौकशी आहे त्याच्या आधारावर या संदर्भात जी काही तुम्हाला सांगायचं आहे ते मी सांगणार आहे. मी ही माहिती आज सगळी माझ्याकडे येणार आहे. ती माहिती आल्यानंतर तुम्हाला या संदर्भात शासनाची पुढची दिशा काय आहे, याच्यात कारवाई काय आहे, या सगळ्या गोष्टी सांगण्यात येतील.
बरं, आता या संपूर्ण प्रकरणामधले हायलाइट्स पाहायला गेलं तर एरवी आपल्या रोखठोक आणि परखड भाष्यासाठी ओळखल्या जाणाऱ्या उपमुख्यमंत्री अजित आज दिवसभरातला पहिला महत्त्वाचा आणि मोठा मुद्दा, घर घेणं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि त्यासाठी तो अहोरात्र झटतही असतो. रक्ताचा घाम करत प्रत्येक जण आपल्या हक्काच्या निवाऱ्यासाठी पैन पै जमा करत असतो. आपलं स्वप्नांचं घर घेताना एक प्रक्रिया असते, जसं की खरेदी, रजिस्ट्रेशन आणि यासाठी चांगलाच खर्चही येतो. तो खर्च सुरुवातीला आपण पाहणार आहोत. तर साधारणतः हा खर्च जो आहे तो नेमका काय आहे ते आपण समजावून घेऊयात. फ्लॅटची किंमत जर पंचवीस लाख रुपये इतकी असेल त्यासाठी तुम्ही स्टॅम्प ड्युटी सात टक्के म्हणजे एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये मोजत असतात. रजिस्ट्रेशनचे चार्जेस त्यासाठी तीस हजार रुपये, इतर चार्जेस पंधरा हजार, एकूण अतिरिक्त खर्च पंचवीस लाखाच्या घरावरती होत असतो तो म्हणजे दोन लाख वीस हजार रुपये. तीस लाखाचं जर घर तुम्ही खरेदी करत असाल, फ्लॅट खरेदी करत असाल, स्टॅम्प ड्युटी लागते सात टक्के, दोन लाख दहा हजार इतकी, तीस हजारांचं रजिस्ट्रेशन चार्जेस, इतर चार्जेस पंधरा हजार, दोन लाख पंचावन्न हजार रुपये हा अतिरिक्त खर्च तीस लाखांवर तुम्हाला करावा लागतो. जर तुम्ही पस्तीस लाखांचं घर घेताय तर तीच स्टॅम्प ड्युटी वाढून दोन लाख पंचेचाळीस हजार इतकी होताना दिसून येते. रजिस्ट्रेशन चार्जेस आहेत तीस हजार रुपये, इतर चार्जेस पंधरा हजार, एकूण अतिरिक्त खर्च वाढत असल्याचं दिसतंय. चाळीस लाखाच्या फ्लॅटवरती स्टॅम्प ड्युटी दोन लाख ऐंशी हजारांची, पन्नास लाखाच्या फ्लॅटवरती तीन लाख पन्नास हजारांची, साठ लाखाचा फ्लॅट असेल तर चार लाख वीस हजार रुपये स्टॅम्प ड्युटी आणि असा एकूण खर्च चाळीस लाखावर अतिरिक्त खर्च होतोय तुमचा तीन लाख पंचवीस हजारांचा, पन्नास लाखावरती तीन लाख पंच्याण्णव हजारांचा, साठ लाखापर्यंत जर तुमची रक्कम गेली तर चार लाख पासष्ट हजार हा एकूण अतिरिक्त खर्च तुम्ही त्यासाठी मोजत असता. आता हा जो काही खर्च तुम्ही पाहिला हा तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य टॅक्स भरणाऱ्या नागरिकांना लागतो. मात्र आज जी बातमी समोर आलेली आहे त्यानंतर एकच खळबळ उडाली आहे आणि राजकारण्यांसाठी खरेदीचे नियम वेगळे आहेत की काय हा प्रश्न प्रत्येक सर्वसामान्याच्या मनामध्ये खतखत करत असणार.
कारण ही बातमी आहे राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या पुत्रासंदर्भातली. पार्थ पवार यांच्या अमिडिया होल्डिंग्ज एल एल पी कंपनीनं तब्बल अठराशे कोटी रुपये बाजारभाव असलेली जमीन ही केवळ तीनशे कोटी रुपयांमध्ये विकत घेतल्याचा गंभीर आरोप करण्यात आलेला आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अंबादास दानवे हे आक्रमक झालेले असून त्यांनी या प्रकरणी संताप व्यक्त केलेला आहे.
व्हॅल्युएशन पुण्यातलं जर चाळीस एकर जमीन कोरेगाव पार्क सारख्या भागातली असेल तर त्याचं व्हॅल्युएशन मिनिमम अठराशे कोटी येतं, मिनिमम. मॅक्झिमम ते अडीच हजार तीन हजार कोटी पण जातात, पण अठराशे कोटी. मग यांनी किती व्हॅल्युएशन दाखवलं? तीनशे कोटी. आणि रजिस्ट्री किती रुपयात झाली? पाचशे रुपयाच्या बॉन्डवर. आम्हाला सांगा की समजा महाराष्ट्राची जमीन जरी घेता आली तरी रेडी रेकनर रेट लावावा लागतो. याने जर जमीन केली तर त्याला पंच्याहत्तर टक्के नजराणा भरावा लागतो. परंतु हे सगळं प्रकरण गोंधळाचं आहे, भ्रष्टाचाराचं आहे, गैरव्यवहाराचं आहे. आणि सत्ताधारी परवाच्या दिवशी अजितदादा बोलले शेतकऱ्यांना तुम्हाला सगळं फुकट लागतं, फुकट लागतं, फुकट लागतं. तुम्हाला का फुकट लागतं? अठराशेची जमीन तीनशे कोटीत का लागते?
दरम्यान पार्थ पवार यांना सरकारी जमीन महार वतनाची जमीन म्हणून शीतल तेजवानी यांनी विकल्याची माहिती मिळते. आज घडलेल्या प्रकरणासंदर्भात lokshahi marathi सगळ्यात सविस्तर असा खुलासा या घडीला करते की हे प्रकरण काय, तर त्या कोण आहेत ते देखील आपण यावेळेला पाहणार आहोत. तर शीतल तेजवानी कोण यावर आधी एक नजर. तर शीतल तेजवानी पिंपरीच्या रहिवासी आहेत. शीतल तेजवानी आणि पती सागर सूर्यवंशींवर फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत. मग शेतकऱ्यांची फसवणूक केल्याप्रकरणी देखील त्यांच्यावरती दोन गुन्हे, सेवा विकास सहकारी बँकेची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी देखील त्यांच्यावर गुन्हा, बँक फसवणूक प्रकरणी शीतल तेजवानींना अटकही झालेली होती. तर शीतल तेजवानींविरोधात सी I D आणि ईडी कडून या आधी कारवाई झालेली आहे. तर आता बरं धक्कादायक माहिती महाराष्ट्रासमोर आम्ही मांडतोय जी समोर येते, कारण पार्थ पवार यांच्या अमिडिया कंपनीनं खरेदी केलेली ही जमीन महारवतनाची नाहीये, राज्य सरकारच्या मालकीची आहे. राज्य शासनानं केंद्राला ना ती भाड्याला दिलेली होती. अनेक वर्षांपासून केंद्राकडे ही जागा भाड्यानं आहे. एकोणीसशे पंचावन्न मध्ये ही महारवतनाची जागा वतन खालसा झाल्यानंतर राज्य शासनाची जागा झाली. मात्र इतर हक्कांमध्ये काही वतनधारकांची नावही राहिली. त्यामुळे दोन हजार आठ रोजी शीतल तेजवानी यांनी इतर हक्कातील वतनधारकांनी पॉवर ऑफ अटर्नी घेतली आणि या पॉवर ऑफ अटर्नीच्या जोरावर शीतल तेजवानी यांनी पार्थ पवार जमीन खरेदीचा व्यवहार केला. मात्र मार्केट या जागेची किंमत अंदाजे अठराशे कोटी रुपयांच्या वर आहे.
बरं, या जमिनीच्या प्रॉपर्टी कार्डवर आणि सातबाऱ्यावरती मुंबई सरकार अशी मालक म्हणून नोंद आहे. तर मागील अनेक वर्षांपासून जमीन केंद्र सरकारच्या बॉटॅनिकल सर्वे ऑफ इंडियाच्या ताब्यात आहे आणि त्यामुळे पॉवर ऑफ अटर्नीच्या जोरावर शीतल तेजवानी यांनी पार्थ पवार यांच्यासोबत केलेला जमीन खरेदीचा व्यवहार हा चुकीचा ठरतो आणि त्यामुळे राज्य शासनाची फसवणूक केल्याचं दिसतंय. दोन हजार पंचवीस मध्ये आलेल्या नवीन दुरुस्ती कायद्यानुसार राज्य शासनाच्या जमिनीची खरेदी विक्री केली जाणार नाही असं स्पष्ट करण्यात आलेलं आहे आणि त्यात त्यामध्ये पार्थ पवार यांनी खरेदी केलेल्या जागेचा देखील समावेश आहे. विरोधकांच्या आरोपानंतर जेव्हा हे प्रकरण तापायला लागलं तेव्हा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी देखील या प्रकरणाची तातडीनं दखल घेतलेली आहे. आता या संपूर्ण प्रकरणाची तपासणी करण्यासाठी चौकशीचे आदेश मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिले.
सगळी माहिती मी मागवलेली आहे. महसूल विभाग असेल, I G R असेल, लँड रेकॉर्ड्स असतील, या संदर्भातली सगळी माहिती मी मागवलेली आहे. या संदर्भातले योग्य ते चौकशीचे आदेश देखील मी दिलेले आहेत आणि ही सगळी माहिती आणि जी काही प्राथमिक चौकशी आहे त्याच्या आधारावर या संदर्भात जी काही तुम्हाला सांगायचं आहे ते मी सांगणार आहे. मी ही माहिती आज सगळी माझ्याकडे येणार आहे. ती माहिती आल्यानंतर तुम्हाला या संदर्भात शासनाची पुढची दिशा काय आहे, याच्यात कारवाई काय आहे, या सगळ्या गोष्टी सांगण्यात येतील.
बरं, आता या संपूर्ण प्रकरणामधले हायलाइट्स पाहायला गेलं तर एरवी आपल्या रोखठोक आणि परखड भाष्यासाठी ओळखल्या जाणाऱ्या उपमुख्यमंत्री अजित पवारांना जेव्हा याबद्दल विचारण्यात आलं तेव्हा त्यांनी कोणतीही प्रतिक्रिया देण्याचं टाळलेलं आहे. विरोधकांकडून जोरदार टीका होत असताना मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी चौकशीचे आदेश दिलेले असतानाही अजित पवारांनी मौन बाळगल्यानं चर्चांना उधाण आलं. अशा प्रकारे मौन राखून अजित पवारांनी या प्रकरणातील आपली भूमिका अस्पष्टच ठेवली होती. मात्र वातावरण तापल्यानंतर अजित पवारांनाही यावर भाष्य करावंच लागलं आणि आपल्या मुलाच्या प्रकरणात त्यांनी आपल्याला काहीही माहिती नसल्याचं म्हटलंय.
माझा त्या गोष्टीशी डायरेक्ट ajit pawar म्हणून दुरान्वयी देखील संबंध नाही. मला पस्तीस वर्ष महाराष्ट्रातली जनता ओळखते. असल्या कुठल्याही चुकीच्या गोष्टी कुणी पण करू नयेत अशा स्पष्ट सूचना मी दिलेल्या होत्या, परंतु त्याच्यानंतर परत काय झालं ते काही मला माहिती नाही. जर माझ्या नावाचा वापर करून कुणी चुकीचं करत असेल, नियमात न बसणारं करत असेल तर त्याला कुठलाही मला पाठिंबा माझा पाठिंबा नसेल. मी फार कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये राहून काम करणारा कार्यकर्ता आहे. मुख्यमंत्री म्हणाले की ह्याची चौकशी मी करतो, जरूर मुख्यमंत्र्यांनी चौकशी करावी, तो त्यांचा अधिकार आहे.
आणि याच संदर्भामध्ये अधिक चर्चा करण्यासाठी आपल्या सोबत ठाकरेंच्या शिवसेनेचे अंबादास दानवे जोडले गेलेले आहेत. अंबादास दानवेजी, तुमचं स्वागत. खरं तर दिवसभर आज महत्त्वाचा आणि चर्चेचा मुद्दा हाच होता की पार्थ पवार आणि त्यांनी केलेला जमीन व्यवहार प्रकरण आणि त्यामध्ये घोटाळा असल्याचं बोललं जात आहे. सत्य काय आहे ते दाखवण्याचा प्रयत्न लोकशाही मराठीनं देखील केलेला आहे की कशा प्रकारे हा जमीन व्यवहार सातत्यानं होत गेला. मात्र या आरोपांमध्ये खरोखर कितपत तथ्य आहे की येत्या काळातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहता करण्यात आलेले हे आरोप केवळ इतकंच याकडे पाहायचं? अंबादास दानवेजी.
बिलकुल नाही. हे जे आहे हे आरोप नाही, तर ही सत्यता आहे.
बरं
जे आरोप मी काल ट्विटच्या माध्यमातून केले होते आज आपल्या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून ही केलेले आरोप नाहीये, ही सत्यता आहे. एकीकडं अजितदादा आता बोलले ते मी ऐकलं, मी कायदा पाळणारा आहे, पण तो कायद्याच्या सगळ्या उल्लंघन या सगळ्या प्रकरणात ठिकठिकाणी झालेलं आहे.
बरं.
एक पार्थ पवारांची कंपनीला जागा दिली कशी जाते? महार वतनाची जागा अशा पद्धतीनं देणं अतिशय चुकीचं आहे. मुद्रांक शुल्क एवढं कमी कसं काय होतं? पाचशे रुपयात एवढं चाळीस एकरची जमीन पुण्यातल्या कोरेगाव पार्कसाठी पाचशे रुपयात कशी ट्रान्सफर होते?
हम्म हम्म
कंपनी कशी, कंपनीकडून यांनी घेतली कशी? याच्यात अनेक कंगोरे, याच्यात एकच विषय नाही, याच्यात अनेक भाग या, या विषयाचे.
बरोबर आहे.
आणि माझ्याकडे याचे पार विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते त्यावेळेसपासूनचे सगळे पेपर्स उपलब्ध आहे. मी हे तुमची चर्चा होऊन जाऊ दे एक दोन दिवस, दोन तीन दिवसाने हे सगळे पेपर्स आपल्या समोर आणणार आहे.
हम्म हम्म बरं, निश्चित. हे कागदपत्र काय आहे त्याची उत्सुकता तर ताणली गेलेलीच आहे. हे प्रकरण काय आहे आम्ही तुमच्याकडून समजून घेतोय. मात्र एक प्रश्न विचारावा असं वाटतो की सर्वसामान्यांसाठी असलेल्या स्टॅम्प ड्युटी चार्जेस आम्ही अगदी काही क्षणांपूर्वी अवघ्या महाराष्ट्राला दाखवले, पार्थ पवारांना ही सूट कशी मिळाली? बरं, येत्या काळात जर एखाद्या महसूल अधिकाऱ्यांना पुन्हा एकदा ही स्टॅम्प ड्युटी भरण्याचे आदेश दिले तरी देखील यामधल्या दोषांमधून ते मुक्त होतील असं तुम्हाला वाटतं का अंबादास दानवेजी?
नाही, तो विषय फक्त स्टॅम्प ड्युटी पुरता नाही. स्टॅम्प ड्युटी एक मी सांगितलं ना, याचे अनेक पार्ट. स्टॅम्प ड्युटी एक वेगळा विषय आहे, स्टॅम्प ड्युटी हा वेगळा स्वतंत्र विषय आहे.
बर. हम्म
पण जी जमीन भूसंपादन झालेली आहे ती देणं, आज महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अशा पद्धतीनं जमिनी शेतकऱ्यांच्या असेल, सर्वसामान्यांचा असेल, या संपादित केल्या जातात.
हम्म बरं.
परंतु राज्य सरकार किंवा केंद्र सरकार कधीच या जमीन परत देत नाही.
हम्म
अशी पद्धत सवय लागली तर मला असं वाटतं सरकारलाही काम करणं अवघड होईल. त्याच्यामुळे आता M I D C M I D C कित्येक जागा ॲक्वायज केलेली आहे, ॲक्वायझेशन केलेले आहे, पण तिथे एक अजून इंडस्ट्री उभी राहिली नाही म्हणून काय त्या शेतकऱ्याला वापस द्यायचे का, तर नाही दिली पाहिजे.
हम्म हम्म हम्म
मग असं असताना जर अशा पद्धतीने इथं होत असेल, उद्या महाराष्ट्रातले अनेक लोक आमच्या आमच्या जमिनी परत द्या, तिथं काहीच केलं नाही सरकारने असं म्हणतील.
हां हां हां
मग सिंचनाचे प्रकल्प असतात, एज्युकेशनल झोन असतात, शॉपिंग कॉम्प्लेक्स असतात, रस्त्यासाठी असतात, असे सगळे अनेक जमिनी असतात. मग उद्या लोक सगळे मागायला बसतील वापस, तर देता येणार आहे का? तर देताच येऊ शकत.
हम्म हम्म हम्म
मग याच्यातच का दिले गेले? बरं, दोन दिवसात एखादी कंपनी एखादं उद्दिष्ट ठरवते, दोन दिवसात तिला जमीन मिळते चाळीस एकर पुण्याच्या कोरेगाव पार्कची.
हम्म हम्म
दोन दिवस एखादं पत्र आम्ही लिहितो तर पंधरा दिवस लागतात ते मंत्रालयात पोहोचायला.
बरोबर.
यांचं दोन दिवसात फाईल मंजूर होऊन आली.
बरं, पण मग अंबादास दानवेजी, मला आपल्याला विचारायचं आहे, कोणत्या सरकारी नियमांचं या ठिकाणी पालन करण्यात आलं नाही, कितपत मोठा हा दोष आहे असं तुम्हाला वाटतं, आणि कुठेतरी आपलं जे काय वजन आहे किंवा राजकीय वजन आहे त्याचा दुरुपयोग या सगळ्या व्यवहारांमध्ये झाला का?
त्याच्यामुळे हे पहा, अजितदादा आता सांगतात मला माहिती नाही, अजितदादांचा रेसिडेन्सचा पत्ता त्याच्यामध्ये आहे.
बर.
त्या सगळ्या याच्यामध्ये कंपनी ज्यांनी स्थापन केली याच्या आधी आरोप अन्य काही झालेले आहेत.
हम्म.
मला असं वाटतं मी आताच ते फोडत नाही.
बरं.
कंपनी कोणावरची ना कोणाच्या नावावर आहे, त्या व्यक्ती कोण आहे, याच्या आधी सुद्धा अजितदादाच्या नावाने त्यांचं या याच्यात प्रकरणात नाव वेगळ्या केसमध्ये आलेलं आहे. मी आत्ताच काही सांगत नाही, मी हे सगळं तुम्हाला व्यवस्थित दोन तीन दिवसांत सांगणार आहे. कारण यांना काय काय बोलतं अजून बोलू द्या, कारण याच्यातले याच्यात सहका वेगवेगळे विभाग याच्यामध्ये या सगळ्यात सहभागी आणि पूर्णपणे सत्तेचा मिसयूज, अजितदादांच्या नावाचा पूर्णपणे गैरवापर या प्रकरणात झालेला आहे.
हम्म हम्म हम्म. बरं, बरोबर आहे. मात्र पुढची तुमची मागणी काय आहे सरकारकडे या संपूर्ण प्रकरणासंदर्भामध्ये, खास करून अजितदादांच्या बाबतीत?
हे पहा, एक प्रकरण असं एक नाही नाही एक प्रकरण मी देव मी तर देवा भाऊला आता मेवा भाऊ म्हणेल, कारण देवा भाऊने सांगितलं एकनाथ खडसेंचं प्रकरण काय झालं होतं पुण्याचं, जमीन कितीची होती म्हणून किती कंप किती रुपयात घेतली त्यांनी, म्हणून त्याची ईडी इन्क्वायरी सगळी झाली का नाही झाली.
हां, निश्चित. हम्म हम्म हम्म.
एकनाथ खडसेवर आरोप काय होता, ज्या जमिनीचं व्हॅल्युएशन जास्त असताना कमी व्हॅल्युएशनमुळे घेतली, हे एकनाथ खडसेवर हा आरोप होता. त्याची इन्क्वायरी लावली होती देवेंद्रजींनी, त्याचे काय काय ईडी सीडी काय काय सगळं सगळी दुनिया केली त्यांनी.
हम्म हम्म.
आता अजितदादाचं तसं करा, काय प्रॉब्लेम आहे? जो नाही एकनाथ खडसेंना लावला तो तोही यांना लावा.
पण ते करण्याचं धारिष्ट्य सरकार दाखवेल का?
सरकार दाखवणार नाही, सरकारमध्ये तो दम नाही.
हम्म.
मी तर म्हणेल एखाद वेळेस सरकारमधीलच काही लोक हे प्रकरण बाहेर यावं म्हणून सरकारचेच लोक एखाद्या वेळेस भारतीय जनता पार्टीच, मी कोणाचं नाव नाही घेणार, हे प्रकरण जास्तीत जास्त यावं म्हणून प्रयत्न करेल, हे मी तुम्हाला सांगतो.
बरोबर आहे. सर्वात मोठा खुलासा आणि दावा तुम्ही लोकशाही मराठीवरती यावेळेला करताय. आमचं देखील लक्ष असेल या संपूर्ण प्रकरणावरती की कुठल्या प्रकारचे खुलासे स्वतः अंबादास दानवे करतील. तुमच्याकडे असलेले पुरावे नेमके काय आहे याची उत्सुकता महाराष्ट्राला देखील लागलेली आहे. धन्यवाद तुम्ही lokshahi marathi बरोबर बोललात त्यासाठी. तर अक्षरशः महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातील राजकारण ढवळून टाकणारा हा पहिला आणि मोठा महत्त्वाचा मुद्दा आपण आमच्या आजच्या न्यूज प्लॅनेटच्या अगदी सुरुवातीला पाहिला.
lokshahi marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.